Bhadgaon येथील शेतकरी सहकारी संघात ज्वारी, मका आणि बाजरी खरेदी केंद्रावर आजपासून ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र सकाळपासूनच ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया धीम्या गतीने सुरू असल्याने आज दिनांक सात एप्रिल रोजी शेतकऱ्यांची मोठी गर्दी केंद्रावर दिसून आली. शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी आणि उन्हाच्या तीव्रतेपासून दिलासा देण्यासाठी खरेदी केंद्राने टोकन पद्धतीने नोंदणी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना एक ते शंभर आणि शंभर ते दोनशे अशा टप्प्यांमध्ये टोकन वाटप करण्यात आले. नोंदणीची अंतिम मुदत तीस एप्रिल असून शेतकऱ्यांनी कोणतीही घाई न करता आणि गैरसमज न करता प्रशासनाकडून जसे बोलावणे येईल तसे यावे, अशी माहिती Bhadgaon शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन भैय्यासाहेब पाटील यांनी दुपारी दोन वाजता दिली आहे.
संघाच्या माध्यमातून चोवीस पंचवीसचा रब्बी ज्वारी खरेदी, ज्वारी, मका, बाजरी खरेदीचा आजपासून ऑनलाईन प्रोसेस सुरू झाली. सकाळपासून जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जणांची ऑनलाईन नोंदणी झाली, परंतु ऑनलाईन नोंदणी ही धीम्या गतीने सुरू असल्याने शेतकऱ्यांचा ओढा प्रचंड प्रमाणात होता. म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला की आपण ऑनलाईन प्रोसेसही चालू ठेवू आणि इकडे जे शेतकरी जास्त प्रमाणात आले आहेत, उन्हाची तीव्रता बघून ऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून एक ते शंभर आणि शंभर ते दोनशे असे टोकन पद्धतीने त्या टप्प्याटप्प्याने सगळ्या शेतकऱ्यांना बोलून सगळ्यांचं ऑनलाईन नोंदण्याचं काम आजपासून आपण सुरू करतोय. त्या ठिकाणी जवळपास आज पाचशे कुपन आपण टोकन लोकांना वाटप केले. आता येत्या दोन दिवसात या पाचशे टोकनचं सगळं ऑनलाईन प्रोसेस करून जसजशी टप्प्याटप्प्याने आपण पन्नास ते शंभर, शंभर ते दीडशे, दीडशे दोनशे अशा टप्प्यानुसार सगळ्या शेतकऱ्यांना बोलवलं जाईल. माझं एकच सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की जसं जसं आपण टोकन दिले आहेत त्या त्या पद्धतीने आपल्याला बोलवलं जाईल. त्या पद्धतीने ज्यांना टोकन दिले आहे त्याच लोकांनी जर आपण इथं संघात आले तर अनावश्यक गर्दी कमी होईल आणि आपलं काम लवकरात लवकर कसं क-, लवकरात लवकर करता येईल आणि प्रशासनावरचा ताण कमी होईल. म्हणून आपण जसे आपण आज टोकन दिलेत त्या पद्धतीने आपण सगळ्या शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने, अ, जर आले तर येत्या चार ते आठ दिवसात आपण सगळे नोंदणी आपली पूर्ण होईल. वास्तविक पाहता आपल्याला तीस तारखेची नोंदणीची मुदत दिली आहे आणि आज आपल्याकडे जवळपास सातशे साडेसातशे शेतकरी जास्तीत जास्त नोंदणी करू करतील असा एक अंदाज दिसतोय. म्हणून आपण कुठेही न घाई करता, कुठं म्हणजे गैरसमज न करता टप्प्याटप्प्याने जसं बोलवलं जाईल तसं यावं आणि आपण आपलं, अ, नाव, आपलं सगळे मोबाईल नंबरचं सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे व्यवस्थित आपण नोंदणी फिलअप करायची आहे आणि सहकार्य आपल्या शेतकरी संघाला करावं आणि संयमाने आपण सगळं हे करावं. म्हणून आपल्याला पुनश्च विनंती करतो की आपण जसे टोकन दिले त्या पद्धतीने येऊन शेतकरी संघाला सहकार्य करा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.